आदरणीय सर पवदार चावडी पोलीस स्टेशन आदित अँबेसिडर हॉटेलच्या समोर तीन वर्षाचा मुलगा बेवार स्थितीत दडत असलेला पोलीस शिपाई वामने बीट मार्शल यांना मिळून आला त्यांनी सदर बालका सोबत घेऊन आजूबाजूच्या भागात विचारपूस केली परंतु सदर बालकाचे पालक मिळून न आल्याने सदर बालकास पोलीस स्टेशनला आणून ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात दिले ऑपरेशन मुस्कान पथकाने सदर बालकास ताब्यात घेऊन त्याचा फोटो काढून पोलीस स्टेशन आदीमध्ये पेट्रोलिंग करून सदर बालकाचा फोटो स्थानिक लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केला त्यामध्ये त्याच्या पालकांबाबत माहिती मिळाल्याने त्यांच्याशी संपर्क करून त्यांना पोलीस ठाणे बोलवून घेतले सदर पालकांचे आधार कार्ड बघून सर्व खात्री करून सदर बालक कायदेशीर पालकांच्या ताब्यात दिले सदरचे बालक ऑपरेशन मुस्कान पथकाने केलेल्या प्रयत्नांमुळे अवघ्या चार तासात कायदेशीर पालकांच्या माने साहेब मार्गदर्शनाखाली ऑपरेशन मुस्कान पथकाचे सहकार पोलीस निरीक्षक कविता मोरे पाटील पोलीस शिपाई पाटील व वामने यांनी केला आहे बालक नामे स्वराज्य प्रशांत गवळी वय तीन वर्ष वडील नामे प्रशांत चंद्रकांत गवळी राहणार यशनगर सोलापूर सत्यविजय न्यूज संपादक मल्लैया स्वामी सत्यविजयी न्यूज चॅनल संपादक मल्लया स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा